Jalgaon मध्ये बनावट जन्म प्रमाणपत्र मिळवून देणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आला. या प्रकरणी दोन मास्टरमाइंड वकिलांना अटक करण्यात आली आहे. या वकिलांनी प्रत्येकी तीन हजारांमध्ये बनावट प्रमाणपत्र मिळवून दिल्याचं उघड झालंय. तहसीलदारांच्या बनावट सही आणि शिक्क्यांच्या आधारे महापालिकेत खोटं जन्म प्रमाणपत्र मिळवण्याच्या प्रकरणाचा पर्दाफाश झालाय. दोन्ही वकिलांना अटक करण्यात आली असून त्यांना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
की पस्तीस लोकांना आम्ही पोलीस स्टेशनला तपासासाठी आणलं होतं आणि गुन्ह्याचे स्वरूप बघून आम्ही एल सी बीला ट्रा इन्व्हेस्टिगेशन ट्रान्सफर केलं आहे आणि पस्तीस लोकांकडनं माहिती अशा प्राप्त झाला की पस्तीस ते पस्तीस लोकांनी एका वकिलांक दोन वकिलांकडं पूर्ण त्यांचं कागदपत्र दिले होते. फॉर्मॅट होत्या ज्या फॉर्मॅटमध्ये त्यांना मला महानगरपालिकेला द्यायचं होत्या त्या फॉर्मॅट स्वतःहून प्रिंटआउट काढला आणि त्याच्यावरती पूर्ण फॉर्म फुल फिल झाल्यानंतर त्याने स्वतःहून सही केलेलं आहे, फोर्जरी केलं आणि त्याच्यानंतर एक बनावट सिक्का देखील बनवला होता तहसीलदार जळगाव म्हणून, ते सिक्का त्याच्यावर लावून दिलं होतं आणि तशा दोन वकिलांनी आम्ही अटक केलं. ते दोघांनी देखील म्हणजे आम्हाला कबुली दिलेलं आहे.
Zee twenty-four Taas.